नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग भरती 2021 बाबत माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, 28 फेब्रुवारी रोजी झालेल्या परीक्षेबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला महत्त्व सूचना अशी आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून द्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे अशी आहे, जर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये Pravin Ahire सर जॉईन लिहून पाठवू शकता. जे विद्यार्थी आपल्याला कमेंट्समध्ये Pravin Ahire सर जॉईन लिहून पाठवतील त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मित्रांनो आन्सर की कधी येणार संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, 28 फेब्रुवारी रोजी जी परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती आरोग्य विभागामार्फत, तर त्या परीक्षेची मित्रांनो आन्सर की कधी येणार याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आरोग्य विभागाची जी काही परीक्षा झाली तर त्या परीक्षेसंबंधित मोठा गोंधळ या ठिकाणी झालेला आहे. काही ठिकाणी पेपर फुटीचा सुद्धा प्रश्न निर्माण झाला होता. त्यानंतर काही ठिकाणी जे सेंटर होते त्या सेंटरलाच माहिती नव्हतं की हे केंद्र सेंटर आहे म्हणून परीक्षेचं, तर अशा प्रकारची माहिती आपल्याला समोर आलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, जसं की आपण पाहत असाल, 28 फेब्रुवारी रोजी जी परीक्षा झाली तर त्या परीक्षेनुसार मित्रांनो 28 फेब्रुवारीला संपूर्ण राज्यभर परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती आणि ह्यामध्ये काही ठिकाणी फक्त मोजक्याच ठिकाणी परीक्षेचा गोंधळ उडालेला होता, काही ठिकाणी व्यवस्थितपणे परीक्षा पार पडलेल्या आहेत. आता मित्रांनो, प्रश्न उरतो तो म्हणजे असा की परीक्षेचं काय होणार, परीक्षा रद्द होणार की परीक्षा पुन्हा होणार याबाबतची माहिती. तर बघा, आरोग्य विभागामार्फत अजून कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली गेलेली नाही आहे की परीक्षा रद्द होणार आहे किंवा परीक्षा पुन्हा घेतली जाणार आहे त्याबाबतची. म्हणजेच मित्रांनो, ह्यावर आरोग्य विभागसुद्धा चौकशी करणार आहे. आरोग्य विभागाची चौकशी झाल्यानंतर ज्या ठिकाणी आरोग्य विभागाला वाटेल की गोंधळ खरोखर झालेला आहे त्या ठिकाणचा जो काही निर्णय असेल तो लवकरच आरोग्य विभाग घेणार आहे. आता बघा, राहिला विषय, ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा व्यवस्थितपणे पार पडली आहे, ज्या सेंटरवर व्यवस्थितपणे परीक्षा पार पडली आहे त्या विद्यार्थ्यांची परीक्षा तर पुन्हा होणार नाही आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं. कारण मित्रांनो बघा, त्या ठिकाणची परीक्षा ही व्यवस्थितपणे पार पडलेली आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणची परीक्षा पुन्हा घेण्याचा प्रश्नच उरत नाही. परंतु ज्या ठिकाणी परीक्षेचा गोंधळ उडालेला आहे त्या ठिकाणच्या परीक्षेबाबत थोडा संभ्रम आहे. अजूनही आरोग्य विभागाकडनं स्पष्ट करण्यात आलेलं नाही आहे की त्या ठिकाणच्या परीक्षा नवीन होतील किंवा नाही, परंतु आरोग्य विभागाने चौकशीचे आदेश दिलेले आहेत. आता बघा, आन्सर की कधी येणार? तर मित्रांनो, आन्सर की ही त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा ही व्यवस्थितपणे पार पडलेली आहे. तर मित्रांनो, आन्सर की तुमची 2 दिवसात येण्याची त्यांनी सांगितले होते. आता 28 फेब्रुवारी रोजी ज्या दिवशी तुमची परीक्षा कंडक्ट झाली त्यानंतर मित्रांनो 2 दिवसांनी तुमची आन्सर की येण्याची त्यांनी सांगितलं होतं. तर बघा, 28ला परीक्षा कंडक्ट झाली, 1 मार्च आणि 2 मार्च. मित्रांनो, आजची तुमची डेट आहे 2 मार्च. मित्रांनो, आज तुमची आन्सर की ही येऊ शकते किंवा मग उद्यासुद्धा तुमची आन्सर की येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, निकालाबाबतचा विषय, आन्सर की आल्यानंतर तुम्हाला बघा कार्बन कॉपी मिळाली असेल, तुम्ही त्यावर तुमचे जे काही आन्सर्स असतील ते तुम्ही चेक करू शकता. आता त्यानंतर राहिला विषय, जे प्रश्न चुकलेले असतील त्या प्रश्नांचं काय? तर बघा, त्या प्रश्नांसाठी तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी वेळ दिला जाऊ शकतो. कारण मित्रांनो, ते प्रश्न चुकलेले असतील म्हणजे याचा अर्थ ते हक्काचे तुमचे प्रश्न म्हणजे हक्काचे तुमचे ते मार्क्स आहेत आणि त्याबाबत ऑब्जेक्शनसुद्धा तुम्हाला करता येईल. जर तुम्ही आरोग्य विभागाच्या निदर्शनास आणून दिलं पूर्ण पुराव्यासहित की हा प्रश्न चुकीचा आहे म्हणून, तर त्याचा तुम्हाला 100% त्या ठिकाणी फायदा होईल. त्यानंतर मित्रांनो, लवकरच कट ऑफ बाबतची सुद्धा माहिती आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्याचबरोबर आता जी काही तुमची परीक्षा झालेली आहे त्याचा निकाल आरोग्य विभागाने म्हणजेच आपले जे आरोग्यमंत्री आहेत राजेश टोपे, तर राजेश टोपे सरांनी सांगितलं होतं की आरोग्य विभागाची परीक्षा 28 फेब्रुवारी रोजी कंडक्ट करण्यात येणार आहे. 28 फेब्रुवारी रोजी जी परीक्षा झाल्यानंतर मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही रिझल्टसुद्धा जाहीर करणार आहोत असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. तर 28 फेब्रुवारी रोजी परीक्षा कंडक्ट करण्यात आलेली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये रिझल्ट जाहीर होतो का हे सुद्धा पाहणे या ठिकाणी उत्सुक्याचे ठरणार आहे. कारण काही ठिकाणच्या परीक्षा या बरोबर झालेल्या आहेत आणि काही ठिकाणच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या बरोबर झालेल्या नाहीत. त्याचं कारण मित्रांनो असं आहे, त्यामुळे तुमचा रिझल्ट हा थोडा उशिराने येऊ शकतो. कारण ज्या ठिकाणच्या परीक्षा म्हणजेच पेपर फुटीचे जे काही प्रकरण समोर आलेलं आहे तर त्याबाबतची चौकशी झाल्यानंतर काय निर्णय येतो, त्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणच्या परीक्षा पुन्हा घेतल्या जातात किंवा त्या ठिकाणी परीक्षा ज्या झालेल्या आहेत त्या परीक्षा पुन्हा घेतल्या जातील किंवा मग त्या ठिकाणच्या परीक्षा रद्द केल्या जातील. अशा प्रकारची माहिती ज्यावेळेस समोर येईल त्यानंतरच आपल्याला कळणार आहे. परंतु तुमचा जो काही रिझल्ट असणार आहे तो मित्रांनो उशिराने त्या ठिकाणी येऊ शकतो, परंतु तुमच्या आन्सर की ही लवकरच प्रदर्शित केली जाईल. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा असा होता. तर बघा मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला कमेंट्समध्ये सांगितलं होतं की सर आमच्या परीक्षा केंद्रावर व्यवस्थितपणे परीक्षा पार पडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला असं सुद्धा सांगितलेलं की सर आमच्या परीक्षा केंद्रावर एका बेंचवर 2 विद्यार्थी होते, काही विद्यार्थ्यांना खालीसुद्धा बसवलं गेलं होतं, अशा प्रकारची माहिती विद्यार्थ्यांनी आपल्याला दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, ह्याबाबतची आरोग्य विभागाने चौकशीचे आदेश दिलेले आहेत. ज्यावेळेस चौकशी होईल आणि चौकशी अंती त्यांना जी माहिती मिळेल त्या माहितीनंतर आरोग्य विभागामार्फत काय घोषणा केली जाते ते जी काही घोषणा असेल, जी काही अपडेट असेल ती तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत आपण, त्याबाबत तुम्ही काळजी करायची नाही आहे. परंतु सद्यस्थितीत आत्तापर्यंतच्या अपडेटनुसार आरोग्य विभागाने अजून कुठल्याही प्रकारची घोषणा त्या ठिकाणी केलेली नाही आहे. त्या कारणास्तव आपण पुढचे जे काही प्रोसेस आहे ती प्रोसेस आपण पाहत आहोत, जसे की आन्सर की येणे, रिझल्ट कधी जाहीर होईल, त्यानंतर तुम्हाला सिलेक्शनसाठी काय काय आवश्यक गोष्टी असतील, संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. परंतु ज्यावेळेस आरोग्य विभागामार्फत ऑफिशियली त्या ठिकाणी घोषणा केली जाईल की ज्या ठिकाणच्या परीक्षा फुटीचा पेपर त्या ठिकाणी म्हणजेच ज्या ठिकाणच्या परीक्षा केंद्रावर पेपर फुटीचा प्रश्न समोर आला आहे किंवा ज्या ठिकाणी परीक्षा व्यवस्थितपणे कंडक्ट झाली आहे त्या ठिकाणची काय माहिती येते, संपूर्ण माहिती आपल्याला कळाल्यानंतरच तुम्हाला मी त्या ठिकाणी व्हिडिओ स्पेशल बनवून देणार आहे. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाणार आहे की आरोग्य विभागाची परीक्षा पुन्हा होणार आहे किंवा नाही होणार आहे. आता बघा, परीक्षा पुन्हा होणार, कोणाची होणार, तर ज्या ठिकाणी गोंधळ झालेला आहे त्याच परीक्षा केंद्रांची परीक्षा पुन्हा होण्याची शक्यता आहे. परंतु ज्या ठिकाणी व्यवस्थितपणे परीक्षा पार पडलेली आहे त्या ठिकाणी परीक्षा पुन्हा होणे शक्यच नाही आहे, कारण मित्रांनो त्या ठिकाणी व्यवस्थितपणे परीक्षा पार पडलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी परीक्षा दिलेली त्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आमची परीक्षा व्यवस्थितपणे पार पडलेली आहे आणि पुन्हा परीक्षा घेण्याची आवश्यकता नाही, असं सुद्धा विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर त्यानुसार आता आरोग्य विभाग काय निर्णय घेतात ते सुद्धा आपल्याला पाहणे त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो जी काही पुढची प्रोसेस आहे ते आपण या ठिकाणी पाहतोय. आता तुम्ही परीक्षा दिलेली 28 फेब्रुवारी रोजी, तुमची पुढील प्रोसेस अशी आहे की तुम्हाला आन्सर की मिळेल. आन्सर की मिळाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी चेक करता येईल की तुमचे म्हणजे तुम्ही किती मार्क्स त्या ठिकाणी मिळवू शकता किंवा किती मार्क्स तुम्ही मिळवलेले, तुम्हाला त्या ठिकाणी चेक करता येईल आन्सर की आल्यानंतर. त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी पाहता सुद्धा येईल की कुठला प्रश्न चुकीचा आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ऑब्जेक्शनसुद्धा रेस त्या ठिकाणी करता येणार आहे. ऑब्जेक्शन रेस केल्यानंतर आरोग्य विभागाला जर तुम्ही व्यवस्थितपणे स्पष्टपणे त्या ठिकाणी पुराव्यासहित समजावून सांगितलं की हा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न चुकीचा आहे, तर त्याचा तुम्हाला एक्स्ट्राचे मार्क्स त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता लवकरच आन्सर की प्रसिद्ध केली जाईल, त्याची माहिती तुम्हाला मी लवकरच प्रोव्हाइड करणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जी बेल आयकन येते तिला सुद्धा ऑलवर प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे अशी आहे, जर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये Pravin Ahire सर जॉईन लिहून पाठवू शकता. जे विद्यार्थी आपल्याला कमेंट्समध्ये Pravin Ahire सर जॉईन लिहून पाठवतील त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घेणार आहोत. आणि त्यावर मित्रांनो मी तुम्हाला आरोग्य विभाग भरती, Police Bharti, सरळ सेवा भरती संबंधात ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स येत असतात त्या तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.